विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर एक जी नवीन बातमी आली आहे त्याविषयी माहिती घेऊयात. केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा ही 7 जुलैला विद्यार्थी मित्रांनो होणार आहे. त्याविषयी अधिकची माहिती बघूयात. तर लक्षात घ्या, केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळातर्फेच म्हणजेच CBSE केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा, ज्याला CTET घेण्यात, CTET असं म्हटलं, ती घेण्यात येणार आहे. राष्ट्रीय स्तरावर ही परीक्षा घेतली जाते, त्यामुळे या परीक्षेची तारीख CBSEकडून जाहीर करण्यात आली आहे. देशभरात CTET 7 जुलैला घेण्यात येणार आहेत. या परीक्षेसाठी अर्ज नोंदणी प्रक्रिया सुरू झाली असून 2 एप्रिल ही अर्ज भरण्यासाठीची अंतिम मुदत आहे. गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी राष्ट्रीय शिक्षण परिषदेच्या NCTE निर्णयानुसार पहिली ते आठवीच्या वर्गांना शिकवण्यासाठी TET परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. त्याच पद्धतीने केंद्रीय स्तरावर CBSEकडून CTET आयोजित केली जाते, त्यानुसार 7 जुलैला होणार आहे. CTET ही 19वी परीक्षा असून देशभरातील 136 शहरांमध्ये ही परीक्षा होणार आहे. उमेदवारांना परीक्षा देण्यासाठी 20 भाषांचा पर्याय उपलब्ध असणार आहेत. पेपर 1 सकाळी 9:30 ते 12 तर पेपर 2 दुपारी 4:30 या वेळेत विद्यार्थी मित्रांनो होणार असल्याचे स्पष्ट या ठिकाणी करण्यात आले आहे. तसेच आपणाला स्पेशल GK प्रश्न जर पाहिजे असेल, यामध्ये राज्यघटना 478, इतिहास 538, भूगोल 751, समाजसुधारक 320, अर्थव्यवस्था 300 आणि सामान्य ज्ञान 2000 प्रश्न, म्हणजे एकूण 4000+ प्रश्न तुम्हाला फक्त 99 रुपयात PDF स्वरूपात भेटणार आहेत. ज्या विद्यार्थी मित्रांना पाहिजे असेल त्यांनी 9356256034 यावर लगेचच व्हॉट्सअप करून द्या. Thank you.